त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, तो समोर होतो. अविश्वास केला की खड्ड्यात पडतो. आता दावलंय ना, त्या मुलाला मूठ आणली आहे बघा, मूठ आणली आहे त्या पोराला. त्यानं मूठ कशी माघारी फिरवली असेल? शक्तीशिवाय फिरल का? भक्ती आणती शक्ती, शक्ती आणती. धोंडवाडीच्या गुरुवाकुंड मूठ आणायला लावली. कोणी माझ्या सख्या चुलत्याने देता आहे ना तर घेता आहे. त्यांना हाणायला लावली 3000 रुपये देऊन राणी छाप धोंडवाडी छाप पंढरपुराच्या जातात. ती मूठ त्याला लागली. मिनिटात तोच खलास झाला. हे खलास नाही झाला, नुसती बोलणे आली. हा, पण हे शिकून करून तोंडाला काळा लावायला गेलं की माझ्या हाताला लागतंय म्हणून. कोण हितातला देव आला, हितला देव आला, ती देव आला. हा देव तुम्ही आहे जगात कशाला बाहेर पसारता? त्यांनी देव होऊन गेले, ते आपण दर्शन संभाषण करतोय. जागा राहायसाठी सगुण पाहिजे म्हणून त्या संतांनी करून ठेवलंय. हा, बायला आत्मज्ञान झालं त्याला देवी म्हणतो, गड्याला आत्मज्ञान झालं की त्याला देव म्हणतो, दुसरं काही नाही. हे घे ते घे म्हणायची काही गरज नाही. प्रत्येक नरदेह त्यातून एकच आहे, अखंड स्वरूपात जायचं आहे. त्याने कसं राहावं? पतित पावन सीताराम म्हणता, पत पाळल्याशिवाय मात्र पावन होत नाही. अवपतीला संबंध पडले की चारी मुली चित्त होत आहे. हा, आताच न आयराम ऐरावण चित्त झाले, रावण चित्त झाला, भस्मासुर जळून मेला, केचक त्यातच गेला, खवसमामाचा काठा काढला, 101 कौरव गेले. आम्ही तर ताटाखाल वटकान कसं निभणार? का आमचा धर्म त्या प्रकारचा नाही. आम्ही अभ्यास तेवढं करत नाही. का करत नाही? आम्ही गुतलो खचून. महाराज लोक झाले तर सुद्धा पहिल्या बायकोला मूल होण्यास दुसरी केलेली असती, मग ती व्हाडाच लागलेली असते. एकीला 25, एकीला 35, 60 मुलाची गरज हो तुझ्या आईला काय महाराज होतेस. हा, अहो काय काय बऱ्याच ठिकाणी असं आहे आणि आम्ही त्यातलंच आहे. आम्हाला तोंडानं सांगायला येते कर, पण त्या परीनं वागायला येत नाही. का वागायला येत नाही? अभ्यास नसतो.
अभ्यास नसतो म्हणून ना अभ्यास केला की त्याला वागायला येत. आता त्या मुलांना अभ्यास केला म्हणताना मोठं माघारी फिरली. त्या मुलांना अभ्यासच केला नसता तर काय करायचं होतं? आज काय बघणार? फोकडच्या फाकड बघा, काय काम नाही, दम नाही, काम बी नाही आणि दम बी नाही.
हो.
अचानक कशी लागायची नाही जमणार. हे फिरवायचं का, मूठ फिरवायचं का, गोळी बंद करायचं का, आटाम बांब वरच्या वर फोडावं, आचू थापून राहावं. झालंय बरं का सारं, नुसतं तोंडी सांगाय नको. 13 बांब पडलं माझे, एक तरी घावलंय का त्यात बघा. मुंबईला गोवंडेला एवढी मोठी कापाकापी झाली, अशी सावली आहे बाबा नामदारिक लोकांनी. याक तरी सापडलाय का, मुर्दा आलाय का बघा. मोकळे आहे ती तुम्ही रोज जाळतोय की तकडे चालूच आहे. 3 पोरं बाबा आता म्हणला शेवटची पाळी, ह्यात आम्ही जगत नाही नक्की ठरलं. रात्रीच्या 12ला ते मदाडा बाबा त्याच्या ओळखीचा फौजदार होऊन गेला. कडी वाजवली, अरे मी आहे म्हणला कडी काढ. ती कडी काढली. 3 दिवस अलीगावची पोरं आहे ती बाबा वाळक्याची. हा 3 दिवस आतच आहे. संडास हानीतच करायचे आणि पाणी होत, खाना प्याना सगळा बंद. भुरी केलं तर दारगीर मोडतेल म्हणाला. तुम्ही कसं साहेब आला? अरे म्हणलं तुम्ही आत बसलाय मनुष्यानं कोणीतरी मला सांगताना मी आलोय म्हणून. त्याला नाही तुझ्या गावची गाडी लागल्या म्हणलं चला लवकर. पाटकरी कडी काढली आणि पोरं आणले बाहेर. तिन्ही भ्यायची बघा बसले गाडी. माघार फिरून बघते फौजदारी बी नाही पोलीस बी. इकडं 14 इकडं 14 पडल्यात मुडदा. कापाय सुरुवात आहे, मधनं पोरं आणले बघा का. म्हणजे का सांगायचं आहे, मोठेपणा नको. शक्ती प्रत्येक माणसाजवळ एवढी आहे. मीराबाई एकटी पिली होती, माझी आता 12-13 आहे ती. केले त्याला काय झालं का बघा. एका एकाचा तर पंचनामा केलाय मेलं म्हणून, गाडी आणून सोडली आहे भाडुत्रे न्यायला. हा त्यांना आता 2 टरका घेतल्या त्या, ज्याचा पंचनामा झाला तो देणाऱ्याच्या दवाखान्यात आहे बघा अजून टरका.
तसं शक्ती पाळा, दुसरं काही नाही. बोवान जोगडा पावत नाही, खोटा आहे सारं, असं लिहून द्यायला सुद्धा मी तयार आहे. फक्त कहाणी सरावणी करता येतं, मनन करता येत नाही. हात धरल, पाय धरल, मन कोण धरावं नाही, ज्याचं त्याने निखळून जायचं आहे. ऑपरेशन केलं नाही का त्या तुमच्या डॉक्टरनं पिरोळा बड्यान म्हणून ऑपरेशन केलं. अरे ऑपरेशन करू नका मला, काय नाही, नुसतं दावायचं आहे, ऑपरेशनला आलं का बघायचं आहे. आणि डॉक्टरला आतनं सांगितलं होतं बड्याने, ऑपरेशन करावं लागतं बाबाला दिसेना म्हणून. नवीन नुसतं एवढं बांधलेलं आहे थोडकं. त्यानं ऑपरेशन केलं, ऑपरेशन केलं.